नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आता दुपारचे दोन वाजलेत इथं आणि भरपूर अशी भूक लागलेली, जेवली नाही अजून सकाळपासून. जेवण करायचे, काम आवरलं आणि एक आपली दोन तीन कुरिअर होती, ती कुरिअर टाकायला गेले, कारण दोन दिवस झालं ऑर्डरी आल्या होत्या पण कुरिअर टाकलं नव्हतं. काल ह्यांच्यापाशी सगळं दिलं, ॲड्रेस वगैरे लिहून दिलं, बॉक्स वगैरे हे ते, पण त्यांना पण वेळ मिळाला नाही, त्यांचं काम भिगवणला परत मी त्याच्यामुळे त्यांना बारामतीला जायला झालं नाही. मग आज गेली, जाऊन आली, शॉपिंग घेतली, कुरिअर केलं आणि आपली सरळ घराकडे निघाले. निरमा संपला होता, येता येता दुकानात गेली लाकडीमध्ये निरमा, पोरींला जरा चॉकलेट वगैरे घेऊन आले. चला आता आवाज सुद्धा बारीक यायला लागला, इतकी भूक लागली आहे. तर आधी जेवण करते, या तुम्ही पण जेवण करायला. जेवायला सकाळी दाखवली मी तुम्हाला अशी वाटाण्याची वाटाण्याची उसळ, हा वाटाण्याची उसळ छानपैकी जेवण करते आता. तर बाई तर जेवली असेल कधीच. बाई काय करते तिकडं अजून गेली नाही, बघू गेल्यानंतर. आणि हे पण आज लवकरच गेलेत कामावरती, लवकर म्हणजे लय लवकर गेले हे. त्यांच्या गाडीचा झालाय घोटाळा, त्याच्यामुळं. आज भाकरीच बनवलेल्या बाजरीच्या. चला तर या जेवण करायला, मग जाऊया बाईकड, बाय काय करते बघूया. जेवण झालं आता, जेवण जेवण झालं त्याच्यामुळं आता जीवावर आल्यासारखं झालं, कारण उशिरा जेवले ना त्याच्यामुळं. चला अजून बाकी काम आहे आपलं, झाडण काढायचे, पुसून घ्यायचे, बाकीचं सगळं काम आवरून गेले होते. हे काम राहिले आपलं झाडायचं आणि पोछा मारून घ्यायचा फरशीवरती. त्याला अर्धा तास जातो तरी झाडून काढणं, पोछा मारणं, हे खिडकीचे प्रत्येक ह्याचे मार्बल पुसावं लागतात, खिडकीच्या काचा पुसावं लागतात, बरंच काम आहे. चला बाय झोपली असेल बहुतेक, त्याच्यामुळे लवकर जायला घेते कामावरून. आणि काय झालं माहिती आहे का, अनुष्काला सकाळी डबा बांधून दिला आणि हिथंच इसरून गेली हो का.
लय येड्यागत अनुष्का काय करते, टिफिन बॅग नेत नाही, गाडीवर जायचं असतं त्याच्यामुळं. ज्ञानूच्या नाही तर कोणाच्या तरी ह्याच्यात बाटल आणि डबा टाकते. डबा राहिला तिचा इथंच. आणि मी पण पार आता मगाशी बघितलं, तसाच राहिला होता जिन्यावरती. मी बघितलं नाही लवकर. आता तर शाळेत ना आल्यावर बघा कशी चिडचिड चिडचिड करते. जेवल बरं का ज्ञानूच्या त्यांच्यात कोणाच्यात थोडंसं, नाहीतरी डबा दिलेला तसाच आणते बरं का, खात नाही. आणि आज तर भाकरी होती, आज चपाती नव्हती. चपातीचं पीठ दोन दिवस झालं दळायला टाकलंय, दळलं काय नव्हतं त्याच्यामुळं. जाऊ द्या, चला नको विषय वाढवायला. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना. आणि हो, कोणाला जर चेहऱ्यावरती वांगाचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर देऊ शकता. शंभर टक्के आपल्याकडे गॅरंटीशीर प्रोडक्ट आहेत, रिझल्ट पण शंभर टक्के आहे. आणि आपले जे प्रोडक्ट आहेत ते पूर्णपणे आयुर्वेदिक आहे, झिरो टक्के केमिकलचे प्रोडक्ट आहेत. त्याच्यामुळे त्या प्रोडक्टचा साईड इफेक्ट आपल्याला काय होत नाही. म्हणजे तुम्ही वापरले वगैरे तरी त्याचा साईड इफेक्ट तुम्हाला काय होणार नाही, झालं तर चांगलंच होणार असे. तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर संपर्क आहे. मोबाईल नंबर सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. मोबाईल नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. चेहऱ्यावरती वांग वगैरे असेल किंवा तुमची केस गळती वगैरे असेल किंवा तुम्हाला स्पाईसचा हे असेल प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल, ह्याच्यावरती सगळ्यांवरती तुम्हाला छान असे प्रोडक्ट काम करणारे मिळून जातील. तर बाय बाय सगळ्यांना. आता गेले होते, आपल्या दोन तीन ऑर्डरी होत्या. चेहऱ्यावरच्या वांगाची एक होती आणि हे ह्याची होती अपचन गॅस ॲसिडिटी ह्याची एक होती. तर त्या ऑर्डरी टाकून आले आता. बाय बाय, नक्की संपर्क साधा.